कुप्पा कसा पडला उद्यासाठी?
कुप्पा कुप्पा उद्या उद्या दीडशे रुपये.
सुका मावरा पण आपल्याला करंजा मार्केटमध्ये बघायला भेटला बघा. मी तुम्हाला भेटायला येत असते, मावरा नसला तरी चालेल. आणि ये मोठी मोठी चिंबोरी लावली, कसा लावलाय वाटा यो? यो कसा लावलाय? मस्त आहे पीस ना. ताम आणि सुरमईचा भाव आजच्या मार्केटमध्ये सेम आहे. हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज मानतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या युट्यूब चॅनलवरती. बरेच दिवस झाले माझे मित्र मला फोन करतात काय करंजा डॉक मच्छी चालू आहे का बघ जा. आणि काल कशिशच्या आईने सुद्धा आठवण दिली की तुझ्या करंजा डॉकच्या व्हिडिओसाठी कधीपासून थांबलोय, कारण का ते उरणला शिफ्ट झालेत. सो त्यांना ताजी ताजी मच्छी आणि मोठी मोठी मच्छी खायची आहे. तर बघूया, आज जाण्याचा प्रयत्न करूया. पहिले आजीसला विचारूया, आजी गावात मावरा आहे का नाही, कारण का वादळ वारा झाल्यानंतर बोटी सगळ्या बंद झाल्यात आणि किनाऱ्याला लागल्या होत्या, हवामान खात्याने बंदी दिली होती.
गावात
आता बघूया, मला काहीच माहिती नाही, मी कंटिन्यू बाहेर असतो, त्याच्यामुळे आता खूप दिवसातून आलोय आणि खूप दिवसातून आजीला सुद्धा भेटलोय. तर आजी काय सांगशील, मावरा आहे आपल्या मार्केटमध्ये काय नाही?
मार्केटात असते पण तो मावरा थोडाच असते, जास्ती नसते.
असं आहे काय?
हां, पक्का मावरा नाही न, जारा मावरा नसते जास्ती.
जाडा मावरा म्हणजे मोठा.
मोठा मावरा त्या मोठं कुपं फापं का असतात ना, ते नसतात.
हा, मला वाटतं जवळचे फिशिंग वालेच मावरा आणतात, तोच मावरा.
हां, हे खेंगट खेंगट असते ते.
हा
आता ते पट्टीवर असला तर माहिती नाही.
हा, ते पट्टीवर जाते पहिले, आपल्या मार्केटमध्ये जाते आणि नंतर ते पट्टीवर जाते.
हां, जा बघ.
आणि यो आमच्या आजीचा किचन आहे. खूप दिवसापासून आपण इथं रेसिपी सुद्धा बनवलेली नाही आजीच्या आजची.
हां.
रोज खातो पण रेसिपी नाही बनवली, कारण का भरपूर दिवसातून म्हणजे जवळपास मी दीड एक महिना म्हणजे गावात नव्हतो जास्त, येऊन जाऊन करायचो. सो आता आजी सोडा सोडा आजीच्या हाताचं सोडं खाशीव ना एक नंबर, चव कधीच विसरू शकत ना अशी सोडं बनवते. तर उद्या, आजचा मंगळवार आहे, उद्या ट्राय करूया आपण.
हां, भेटलं तर हाणू.
भेटलं तर हा सकाळी भेटलं ना तर हान, किंवा उद्या मी तुझ्यासोबत मार्केटमध्ये येते, जर भेटलं तर सोडं हाणू, नाही तर आत्याला मी सांगते.
हां, चालेल, ये घेऊ. चालेल.
ठीक आहे, चल जाऊ मी मार्केटमध्ये.
कोलबी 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 नाही ते ढोडं सांग.
कोलबी नाही तर ढोड ना.
ढोडं गोणार असं सांग.
हा ठीक आहे, मी आत्यासला फोन करून सांगते.
हां
तर बघूया भेटतंय काय, आणि जा पट्टीवर भेटतात ना, ठीक आहे मी सांगते.
हां, ती जाते ना तिकडं पट्टीवर जाते ती. हां, इथे नसते.
हाय
घेऊन बघ शाला मार खायचा आहे.
आधी मामा कोणता?
मोठा मोठा.
आमच्या माझ्या बाबाचा गलाई, आमच्या माझ्या बाबाचा गलाई.
अरे तो ने तुमच्या रस्त्यावर नेऊन ठेव.
म्हणजे आजीच त्याच्यावर पिसलली ना, काय सांगतो आमच्या माझ्या बाबाचा घर आहे, काय कोणी बोलायचं ना आम्हाला, बरोबर ना? बरोबर. हा, मामा कोणचा?
जा.
माझा.
माझा पोऱ्या आहे तो, माझा पोऱ्या. तुम्ही काही आणलाव?
कशी आणला?
तुझी बाईक कुठे आहे?
कोण?
बाईक.
बाईक?
तू काय बोलत आता त्याला पत्ता ना.
माझी बाईक रस्त्यावर काय बाळासाहेबच्या इथं.
चिक चिक चिक. चल मी मार्केटला चाललो आता. चल बाय बाय. हा बाय बाय कर सगळ्यांना.
जा, चल, चल, चल.
नाही, बाय बाय.
अरे त्यांना बाय बाय करतोय बघा.
Bye bye.
शहाणा आहे तो.
बाय बाय चला.
चला नाही, साडेपाच वाजलेत आणि मार्केट आपला भरायची सुरुवात झाली. ठीक आहे, जाऊया आतमध्ये, काय काय बघूया. हे बघा, सर्वात पहिले अंडी. नमस्कार. हाय, भाजी आहे. साईराम साईराम. चला इकडे आहे कुप्पा.
कुप्पा कुप्पा उद्या उद्या दीडशे रुपये.
कसा पडला? उद्यासाठी दीडशे रुपये पडला. मस्त पीस भेटला ना.
उद्याची सोय.
ओके. ए मावशी, ती बघ गँग घेऊन आलोय.
ये तू आलास लई दिवसांनी आलास.
आलो मी दिव दिवसाने म्हणजे लय दिवसाने आलोय. हा कसा वाटा लावलाय?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये हा. हा, हे दोनशे रुपये लावलाय. आणि ही
हे दीडशे रुपये.
दीडशे रुपये अक्का आहे काय? आणि हा कुठला मावरा आहे?
हो पन्नास पन्नास. हे डोमा आहे, डोमा.
ढोमा आहे. पन्नास रुपये वाटा लावलाय. ओके बघा, सर्व आपल्या आजी ताईसाच आहेत. मिक्स मावरा लावलाय. ये कसा लावलाय वाटा यो?
सर्व शंभरचे आहे.
सर्व शंभरचा आहे काय? ओके. नंतर बोईट आहे तिथं ना? बोईट कसं आहे? शंभर पन्नास. ओके. सुका मावरा, सुका मावरा आहे बघा.
तुका जाऊ लागे मस्त आहे बाबा.
कसा कसा मावरा लावला? ये जावला कसा यो?
ये पन्नास तीन वाटत.
पन्नास तर तीन वाटा येते. आणि नंतर ये
पन्नास सगळं पन्नास.
सगळा पन्नास आहे
हा आणि अडीचशे रुपये पिशवी. ए बाय
आणि अडीचशे रुपये पिशवी. चला ओके.
अडीचशे रुपये पिशवी.
सुका मावरा पण आपल्याला करंजा मार्केटमध्ये बघायला भेटला बघा. कुप्पा मासा कसा आहे यो?
हो सौ रुपये.
शंभर रुपयाला सिंगल पीस ना? ठीक आहे बघा. बोंबील, रेप्या कोलिम, हम्म. याच्या वड्या वगैरे बनवतात ना? हा. कसा लावला यो वाटा?
वीस ला पन्नास ला तीन.
पन्नासला तीन. ओके. आणि इथं बोंबील लावलं सुकत आहे. तक्सला घेऊन येण्याच्या नादात अजून दोघी वाढल्या, कारण का तक्सला सांभाळण्यासाठी हर्षिकाला घेऊन येत होतो आणि गुड्डाचा तोंड बघून तिला पण यायची इच्छा होती असं मला वाटला, म्हणून तिला पण घेऊन आलो. दिसतात ना? हाय करा सगळ्यांना.
हाय.
आणि पाठी व्ह्यू बघा आमच्या कसला झालाय. फोटोशूट वगैरे साठी कोणाला यायचं असेल ते देखील येऊ शकता फ्री. माझं नाव सांगा फुकट. <laughs> चला, करंजा मार्केट मधून आपण आलोय. करंजा डॉक येते, तिथनाच आपल्या परिसरामध्ये मावरा मच्छी जात असते. तर इकडं सध्या परिस्थिती काय आहे बघूया. कोण आला?
गेलं तिकडे.
काय मग मावरा वगैरे आहे का नाही?
मावरा आहे.
आहे,
आहे बोटवाल्यांचा नाही, बोटवाल्यांशी घेतलेला साठ करणे विकतात.
ठीक आहे. म्हणजे मावरा बघायला भेटेल का नाही?
भेटेल सगळं.
भेटेल ना. उसाचा रस आणि थंडा वगैरे ना. ओके, चांगला व्यवसाय, ठीक आहे, मस्त. आणि इकडे बघा फिश कटिंग होत असते. आता सध्या कुठला आई मावरा कापताय?
ती आता याला आहे, मेहंदी आहे आणि मेहंदीला मेहंदीसाठी मांडवातला
म्हणजे मांडवातलाच आहे. किती किलोचा होता यो? मोठा असेल म्हणजे यो, म्हणजे त्यांची अख्खी ऑर्डर त्यांचीच असेल ना?
त्यांचीच आहे, लग्नाची होती आज.
ओ आणि कोलबी
कोलंबी ती अशीच घेतलेली आहे.
असं आहे काय? हे बघा कुठला मावरा आहे बोललीस?
यो ससा.
ससा. ससा कटिंग चालू आहे इकडं. सुरमई कशी आहे दादा?
सहाशे सहाशे रुपये किलो. काय रे राहते?
हा, सातशे रुपयाला, सातशे रुपये किलो. ओके,
आणि एक बा छोटे आहे ते पाचशे.
छोटे पाचशे. ओके, मी मावरा नाही दाखवायला ये, मी जे आपल्या ताई बी आहेत ना त्यांना दाखवायला येते. म्हणजे ज्या मेहनत करतात ना आपल्या सगळ्या, सगळ्या पहाटे उठून चार वाजता. मला मावरा नको. <laughs> मग मी तुम्हाला भेटायला येत असते, मावरा नाही नसला तरी चालेल. कसा लावला यो?
दीडशेला.
दीडशेला पाच पीस आहेत ना?
एक दीडशेला. डोलीची मोऱ्यावर.
डोलीची आहेत, मोऱ्यावरची आहेत. ताई मोऱ्यावरची आहे.
हा, मोऱ्यावर.
हे बघा कसला हे कसा लावलाय?
पंधराशेला सगळा पुरा.
पंधराशेला सगळा, मस्त आहे बघा. <laughs> आणि ये मोठी मोठी चिंबोरी लावली. कसा लावलाय वाटा यो? सगळं सहाशे रुपयाला. हे बघा सगळं सहाशे रुपयाला. साईज बघा काय मस्त लावलाय. चला हे बघा मोठा मावरा बघ. शोभा मोठा मावरा बघ, यो बघ कशी आहे ताम? सातशे रुपये किलो. आणि सुरमई सातशे रुपये किलो. म्हणजे ताम आणि सुरमईचा भाव आजच्या मार्केटमध्ये सेम आहे, सातशे रुपये किलो. आज बोटी कमी आहे, ते वादला मुलं पण सध्या थोडा आपला जामच कमी झालाय. घे मावरा हातान घे. <laughs> चल ताई चला सुरमई. <laughs> हे बघा मोठा मोठा मावरा पण आहे. आधीची मम्मी आहे.
सुरमई आहे आणि कुप्पा आहे. मम्मी कुप्पा कसा लावलाय? एकशे रुपये, एकशे वीस रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो. हलवा, हलवा साडेपाचशे रुपये किलो आहे काय? एक किलो. ओके. कसा लावलाय वाटा?
दोनशेला एक वाटा, तीनशेचा तो.
दोनशेला एक वाटा, तीनशेचा दोन. इथं बाय बाय कर. <laughs>
Bye bye.
तुझा तुमच्याकडे कसा वाटा आहे?
दोनशेला, दोनशेला.
दोनशेला वाटा. ठरवून लावलं वाट ना. <laughs> बरं आहेत ना?
जरा
बरा कसा झालाय?
मस्त मजेत.
मस्त मजा येते बघा.
आम्ही म्हणून
ये कसा लावलाय काका?
काय हे सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. कुप्पा, सॉरी कुप्पाच आहे कुप्पा.
कुप्पा कुप्पा ते अडीचशे रुपये किलो.
आणि बागड अडीचशे रुपये किलो. आणि ये चारशे रुपये किलो.
ते चारशे रुपये किलो. कोलबी चारशे रुपये किलो.
कोलबी पण चारशे रुपये किलो. ओके. दादा बिझी आहे ना, दादा नेहमी आपल्याला बाईट देत असतो. चल दादा, आईला इकडे बघ, तर इकडे बघ. हे हे बघ, ही पण सातशे रुपये किलो आहे काय? दादा ही किती लावलंय? ताम साडेपाचशे रुपये किलो ताम आहे. नारबा तीनशे रुपये किलो. हलवा सहाशे रुपये किलो. जवळपास सर्वांच्याकडे रेट सेमच आहेत बघा. तो हात लावशील? लाव लाव लाव.
ये आपण दोघं लावू, आपण दोघं लावू. ये नाही चावत.
अरे नाही चावणार, लाव. चला. हा कुठला मासा आहे हो? खटकूर. आणि सकला आहे ना? सकला कसा आहे याचा? सकला कमी बघायला भेटते काय?
कमी आहे म्हणून भाव वाढलेला.
हा, किती किती रुपये किलो आहे?
आता चारशे रुपये किलो आहे, एरवी अडीचशे रुपये किलो असतो.
चारशे रुपये किलो आहे. यो कुठला आहे? यो कुठला पतेरा आहे यो?
काय हो बोलतात पतेरा नाही,
पतेरा कसा आहे?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो पतेरा आहे. मावरा आहे. सकाळी जास्त असते ना मावरा? हो,
सकाळचा होलसेलची मच्छी भेट.
होलसेलची सकाळी जाम मोठा मोठा मावरा बघायला भेटते.
सकाळी मावरा कमी.
सकाळी जाम मावरा तर सगळ्या त्याच बोलतात का सकाळी का नाही आलास? यो कसा लावला? मस्त आहे पीस ना. दोन हजार रुपये किलो. हाय पीस तसाच आहे, जबरदस्त. आणि इकडे बघा, हा कसा लावला वाटा?
हो ना, एक किलोचं पंधराशे.
एक किलोचा पंधराशे, पंधराशे रुपये किलो आहे. आणि हा बघा दोन हजार रुपये किलो ना ताई बोललीस? हा बघा. आणि यो वाटा कसा मांदेलीत ना, शंभर रुपये वाटा.
शंभर रुपये वाटा.
हो. आणि यो हे कसं आहे?
आठशे सांगलं. बोल
आठशे सांगितलं आणि बोल.
बोल, तू आलाच नाही. बोल बोल, त्यान त्यान येईल नाही बोल.
<laughs> मला मावरा घेताच येई नाही. हा, मला मावरा घेताच येई नाही. <laughs> कसं आलं, बरं आहेत ना? खूप दिवसातून भेट झाली.
हो,
हा बघा सुरमई,
सुरमई घे पाचशे रुपये किलो.
सुरमई पाचशे रुपयाची देशी. कुपा कसा आहे?
दोनशेच तीन.
दोनशेच तीन. ओके बघा मस्त लावलेलं आहे.
हात लाव, हात लाव, हे बघ असं हात लाव.
बाजूला उभा रे.
ए तू नाही घेईस ती बघ किती मोठा फिश घेतलाय तिने हातात.
बाजूला.
भीतय तो. ठेव.
हे चावल तो तुझ्या, जाऊ नको बाबू, जाऊ नको, चावल ना.
<laughs> बरं आहेत ना? मस्त. घाबरतय तो. चला मित्रांनो, व्लॉग एंड करायची वेळ आली. छोटासा व्लॉग होता, करंजा डॉक मार्केटचा भाव वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. संध्याकाळी आपल्याला मावरा कमी बघायला भेटलाय, पण सकाळी पहाटे जे बोटीतनं डायरेक्ट उतरवतात मावरा, ते जर सकाळी चार ते पाचच्या दरम्यान आलो डॉकमधून मार्केटला जेव्हा मावरा जाते तो मावरा बघायला मजा येईल. कधीतरी सकाळी पहाटे उठण्याचा प्रयत्न करू, पण आता कंटिन्यू शूट चालू आहेत हल्दी वगैरेचे, तर बघूया कसं काय जमते. नाही तर सकाळी येऊन आपण पहाटेचा मार्केट तुम्हाला नक्कीच दाखवीन. आता जे होता ते तुम्हाला दाखवलाय, भाव वगैरे सर्व काय. तर ये बच्चा कंपनी सोबत होतो, तक्ष मावराला घाबरते. खायला कसा, खायला कशा
मटन बाव दे, भाव पाहिजे.
भाव पाहिजे खायला आणि हात लावायला ना मग. चला बाय करा सर्वांना,
बाय.
तू पण बाय कर.
बाय.
तर चला काळजी घ्या. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.